नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर सगळ्यात पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद की काल सारिका लाईफस्टाईलला टाकलेल्या दागिन्यांना तुम्ही भरभरून रिस्पॉन्स दिला त्याबद्दल. तर सारिका लाईफस्टाईलचा आजचा व्हिडिओ बघायला विसरू नका. दुसरी गोष्ट, काही लोकांच्या या कमेंट्स आहेत की ताई तू फक्त आता प्रोडक्ट्सबद्दलच बोलतीस तर बाकी काही बोलत नाहीस, तर त्या लोकांनी व्हिडिओ नीट बघा. मी जे प्रोडक्ट्स आणते त्याच्यावर आधी साधा उपाय सांगते आणि उपाय करणं जर शक्य नसेल, वेळ नसेल तर तुम्ही हे प्रोडक्ट्स वापरा हे सांगते. मी कोणावरही कसलीही जबरदस्ती करत नाही ना मी कुठलाही धंदा करत आहे. मी फक्त जनसेवा करत आहे. तुमच्यापर्यंत काहीतरी व्यवस्थित पोहोचावं आणि त्यातनं तुमच्या आयुष्यात किती बदल होत आहेत हे तुम्हीच मला सांगत आहात. त्याचप्रमाणे आज अजून भरभरून कमेंट करा की ज्यांच्या आयुष्यात पाचशे वीसचा राजा असो, बॉटल असो, आपल्या ब्युटीच्या हे असो, आज फाईव्ह इन वन क्रीम ही लोकांना एवढी आवडलेली आहे की मी करता करता दमतीये पण तुम्ही घेता घेता दमत नाहीये. म्हणजे तुम्हाला ते आवडतंय, ज्यांना जे आवडतंय ते मी करत आहे, ना की मी यूट्यूबवर माझा धंदा करत आहे. तर हे बोलणं चुकीचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येक जण पैसा कमवतो, पैसा नाही कमवला तर तुम्ही खाणार काय आहात? तुम्हीही पैसा कमवत असाल कोणत्या ना कोणत्या मार्गानं. तसाच हा मार्ग आहे सर्व लेडीजचा. यूट्यूबवरच्या जेवढ्या लेडीज कोणी ऑनलाईन बिझनेस करतायत ना त्या सगळ्यांच्या बाजूनं मी आज बोलते की हा आमचा पण एक थोडासा पार्ट टाइम जॉब आहे की बाबा तुमच्यापर्यंत पण चांगल्या गोष्टी पोहोचाव्यात आणि दोन पैसे आम्हालाही आमच्या संसाराला मिळावे. ही साधी सिंपल गोष्ट आहे. सगळेजण एकमेकावर अवलंबून असतात, तसाच हा प्रकार आहे. तर कुणी अशा जे वाईट कमेंट करतात की ताई तू नुसती तुझ्या बिझनेसबद्दलच बोलतीस किंवा काय, तर त्यांनी व्हिडिओ जरा संपूर्ण बघत जा. माझे एवढे मोठे मोठे व्हिडिओ असतात की मी सगळं दोन्ही सांगते, प्रोडक्ट्स कुठले वापराही सांगते आणि हे पण सांगत असते. वर तुम्हाला मी महिनाभर ऑफर ठेवले की गोरगरिबांना घ्यायला यावं, क्रिस्टल सारख्या गोष्टी ज्या महाग असतात त्या. तरीही तुम्ही जर मला असं उलटून बोलत असाल तर मला या गोष्टीचा विचार करावा लागेल, हे लक्षात घ्या. तर चला आज आपण बघणार आहोत, सुरुवात करत आहे मी व्हिडिओला आणि व्हिडिओच्या शेवट मी सांगणार आहे सगळ्यांचे प्रश्न आहेत की ब्युटी किट कसं वापरायचंय, सोपचं ब्युटी किट कसं वापरायचं आहे, साबण कोणता पहिला वापरायचा आहे, कधीपासून वापर, ही सगळी माहिती मी प्रोडक्टची व्हिडिओच्या शेवट देत आहे. ज्यांना बघायचं असेल त्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नाहीतर तुमच्यासाठी व्हिडिओ उपायाचा घेऊन आलेली आहे, उपायाचा नाहीये. तर जून महिन्यात सुरू होत आहे या तीन राशींचा गोल्डन टाइम. कोणत्या आहेत त्या तीन राशी, कोणत्या राशींना भरभरून पैसा मिळणार आहे, कोणत्या राशींना नवीन धंदा सुरुवात केला तर त्यात यश येणार आहे, कोणत्या राशींचं प्रमोशन होणार आहे, आर्थिकदृष्ट्या प्रबळ असं तीन राशींचं ग्रह चालू होत आहेत. तर कोणत्या कोणत्या आहेत त्या तीन राशी की ज्यांना सगळं काही मिळणार आहे. धन मिळेल, व्यापार चालेल, जे काम कराल त्यात सक्सेस प्राप्त होईल, यश मिळेल. अशा तीन राशींना कोणत्या कोणत्या आहेत त्या तीन राशी आणि का मिळणार आहे त्यांना हे यश? तर वृषभ राशीमध्ये गुरुनं प्रवेश केला आहे, हा व्हिडिओ मी तुम्हाला मागच सांगितलेला आहे. पण आता त्याच्याबरोबर गुरुच्या बरोबर वृषभ राशीमध्ये मंगळ प्रवेश करत आहे एक जून पासून. म्हणून जून महिन्यापासून तीन या राशींचं भविष्य खुलणार आहे किंवा तुमच्यावर जे वाईट दिवस होते ते दिवस आता बदलणार आहेत. पैशाच्या बाबतीतले तुम्ही पैसा कमावू शकता भरपूर, पण थोडंसं या तिन्ही राशींचे जे जोडीदार आहेत किंवा जे वैवाहिक जीवन आहे किंवा ज्यांना विवाह करायचे आहेत किंवा जे प्रेमी युगल आहेत त्यांच्यासाठी मात्र हे काळ थोडासा वाईट आहे जून महिन्याचा, हा यांनी लक्षात ठेवा. या तीन महिन्यामध्ये या तीन राशींचे डिवोर्स होऊ शकतात, ब्रेकअप होऊ शकतात, भांडणं होऊ शकतात, बाचाबाची होऊ शकते, भांडणं अजून नुसती करून पुन्हा एक होऊ शकतात किंवा कोण कोण अलग होऊ शकतं. अशा प्रकारचे हे ग्रह आहेत हे स्पष्ट सांगते मी तुम्हाला. पण पैशाच्या बाबतीत मात्र तुमचा हात कुणी धरणार नाही. या तीन राशीचे जर कर्म चांगले असतील आणि कष्ट भरपूर असतील तर ग्रह तारे तुमच्यासाठीच बसलेले आहेत तुम्हाला भरभरून देण्यासाठी. तर चला बघूया या तीन राशी कोणत्या आहेत आपण. तर सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. ज्या राशीमध्ये गुरुनं पहिलंच येऊन बसलेले आहेत त्याच राशीत आता मंगळ जात आहे. त्यामुळं आर्थिक स्थान, धनस्थान हे तुमचं मजबूत झालेलं आहे. त्यामुळं नवीन धंदा, व्यापार काहीही करायचा असेल तर तुम्हाला सक्सेस आणि पैसा हा जरूर मिळणार आहे. दुसरी रास आहे ती म्हणजे सिंह रास. गुरुचांडाळ योगामुळं सिंह राशीनं बरंच काही भोगलेलं आहे किंवा तोट्यात सुद्धा गेलेले आहे, पण तोट्याचे दिवस संपलेले आहेत आणि तुमचे आर्थिक प्राप्तीचे दिवस चालू झालेले आहेत. सिंह राशीनं कोणताही नवा उद्योग चालू करू शकता आहे. या उद्योगामध्ये तुम्हाला भरभराट येऊ शकते. ज्यात हात घालाल त्यात तुम्हाला सक्सेस हा मिळणार आहे. गरज आहे ती तुमचं मस्तक शांत ठेवायची आणि दुसरी गोष्ट तुमचा राग, तुमची मानसिकता आणि तुमचं तोंड, या तीन गोष्टी जर तुम्ही शांत ठेवल्या तर तुम्हाला लखपती असाल तर तुमच्या पैशामध्ये, धंद्यामध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अगदी तुमच्याकडे काही नसेल तर सगळं काही आहे म्हणण्याची परिस्थिती तुमच्यावर नक्कीच येणार आहे. असे ग्रह तुमच्या पाठीशी आहेत. तिसरी रास आहे ती म्हणजे कर्क रास. तर कर्क राशीनं सुद्धा अतिशय वाईट दिवस पाहिलेले आहेत, पण आता दिवस हे पुढचे चांगले आहेत. तर तुम्हाला सुद्धा नवीन व्यापार करायचा असेल, जुना व्यापार ठप्प झाला असेल, नोकरी लागत नसेल, प्रमोशन होत नसेल, काय करू पैशासाठी हे सुचत नसेल, कर्ज बाजारी झाला असाल तर या सगळ्यातनं काही ना काही मार्ग निघून आर्थिक परिस्थिती तुमच्या सगळ्यांची सुधारणार आहे. असं गुरु आणि मंगळ या दोघांचं प्रबळ बळ तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळं या तीन राशींनी आपल्या सगळ्या मस्तकावर म्हणजे आपल्या मेंदूवर, आपल्या मानसिकतेवर, आपल्या जिभेवर कंट्रोल ठेवा. जे समोर येतंय ते काय आहे, कसं आहे हे ऐका नीट आणि त्याच्यावर रिस्पॉन्स करा. त्या पुढं राग जर केला, तुम्हाला चीड जर आली, हे आत्ताच नाही झालं, हे मगच नाही झालं, तर चांगला आलेला काळ हा तुम्ही घालवून टाकाल. त्यासाठी काय केलं पाहिजे, एक तर सकाळी उठल्यावर मेडिटेशन आणि स्वतःला अफर्मेशन की मी भाग्यवान आहे, माझ्याकडं चारी बाजूनी पैसा येत आहे, मी खुश आहे, मी हॅप्पी आहे, मी आनंदी आहे, जे काही असेल तुमच्या त्या अफर्मेशन स्वतःला सतत देणं म्हणजे डोकं शांत राहतं. चेहऱ्यावर एक स्माईल ठेवणं म्हणजे डोकं शांत राहतं. अजून एक छोटासा उपाय तुम्हाला सांगते की या गुरु आणि मंगळ हे दोन्ही वेगळे वेगळे ग्रह आहेत, तरी पण ते तुम्हाला पैसा देणार आहेत. पण मानसिकता शनीची साडेसाती किंवा शनीमध्ये सरकू शकते, साडेसाती नसली तरी सुद्धा ग्रह सगळे इकडून तिकडून आपल्याला सारखे हे करत असतात. तर त्यासाठी अजून एक सांगते तुम्हाला की ज्यावेळी निगेटिव्ह व्हायरल सगळ्यांना माहीत झालेला आहे, तरी सुद्धा सांगते की सोप्या भाषेत आपल्या महिलांना की आपण जेव्हा बसतो, विचार करतो, त्यावेळी आपल्या डोक्यांमध्ये एक झाला दुसरा, दुसरा झाला तिसरा निगेटिव्ह विचार होत राहतात, येत राहतात. तुम्हीच मला कमेंट करता की ताई पती बाहेर गेलेत पण मला भीती वाटते की असं होईल, मुलगा पहिल्या दिवशी शाळेत गेलाय, शाळेत घालायचंय पण मला असं होते. ज्यावेळी हे निगेटिव्ह विचारांचं थैमान आपल्या मेंदूमध्ये चालू होतं त्यावेळी आपण जागृत व्हायचं की आपल्याला निगेटिव्ह विचार करायचे नाही आहेत. कायम सांगते त्याप्रमाणे कट, क्लिअर, कॅन्सल हे शब्द तोंडातनं पटकन बाहेर काढायचे. आणि तरीही जर तुमचा मेंदू शांत होत नसेल, विचार थांबत नसतील, तर आपली जीभ ही वरती आपल्या टाळ्याला एक सेकंद दोन सेकंद आपल्याला दुखणार नाही या प्रमाणात चिटकवून ठेवायची आणि शांत डोळे मिटून बसायचं. याप्रमाणे एक ते दोन सेकंदामध्ये डोकं पूर्ण शांत होतं, विचार स्तब्ध होतात. ते अजून एक सांगते तुम्हाला साधा सोपा उपाय की खूप डिप्रेशन आले, खूप टेन्शन आले, अक्षरशः टेन्शननं पोटामध्ये छातीमध्ये गोळे येत आहेत आपल्या की आता काय होणार आहे आणि काय होणार नाही, प्रत्येकांच्या बाबतीत हे घडतं. त्यावेळी सुद्धा शांत बसा. जर तुम्हाला जमत असेल तर आत्ता सांगितलेली जीभ सुद्धा टाळ्याला लावा आणि दुसरा <coughs> सॉरी दुसरा, आता तेवढ्यासाठी कट मारला तर माझी लिंक तुटली असती, तर तुमच्या समोरच शिंक द्यायची. तर त्याच्यावर दुसरा उपाय तुम्ही काय करू शकता, ज्यावेळी तुम्हाला ज्यादा मानसिक टेन्शन येतं त्यावेळी काही नाही करायचं, जीभ टाळ्याला तर लावायची आणि आपली सगळी बोटं पाच ते सहा वेळा या प्रकारे, आता हे बोट मी असं धरलंय ना, एक दोन तीन, सगळे पॉइंट आपले इथं आहेत, मेंदूला शांत करायचे. आणि हे करता करता अफर्मेशन द्यायच्या स्वतःला, मी खूप हॅप्पी आहे, मी एकदम भाग्यवान आहे, मा काय तुम्हाला जे वाटत असेल त्या पॉझिटिव्हमध्ये अफर्मेशन द्यायच्या. मी परवाच्या ह्याच्यात सुद्धा सगळी दाहीच्या दाही बोटं जर तुम्ही अशी एक तीन चार मिनिटं दाबलीत तर तुमचं मानसिक टेन्शन कमी होऊन हॅप्पी हार्मोन्स तुमच्यामध्ये तयार होतील आणि तुम्ही हा, टेन्शन मुक्त व्हाल. जे विचारांच्या चक्रानं तुम्हाला भीती वाटायला लागली होती, पोटात गोळे यायला लागले होते, ते जागच्या जागी थांबतील, एक छानशी स्माईल तुमच्या चेहऱ्यावर येईल आणि परत तुम्ही तुमचं काम करायला लागाल. तर असे छोटेसे उपाय तुम्हाला मी सांगितले आहेत. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. वृषभ, सिंह आणि कर्क या राशींचे दिवस बदलत आहेत, पण या बदलामध्ये हे सुद्धा दोन छोटे छोटे व्यायाम तुम्ही करत राहा, म्हणजे भरपूर लाभ होईल, भरपूर पैसा मिळेल, कामात उन्नती होईल. तर चला, इथपर्यंत ज्यांना व्हिडिओ बघायचा होता त्यांना टाटा बाय बाय. आता ज्यांनी सोप किट घेतला आहे आणि मला विचारत आहेत की ताई कोणता साबण पहिला वापरायचा, कोणता नंतर वापरायचा हे मला सांग, तर तेच आता मी तुम्हाला सांगते की सोप किट मधला नीम तुलसी सोप म्हणजे बुधग्रहाचा सोप हा सगळ्यात पहिल्यांदा वापरायचा आहे, कारण बुद्धी तेच तर सगळं तेच. हा साबण सगळ्यांनी घरातल्या वापरायचा का? हो, घरातल्या सगळ्यांनी वापरायचा. त्यात पाहुणा आला तर काय करायचा, पाहुण्याला सुद्धा वापरू द्यायचा, त्याची पण बुद्धी चांगली होईल आणि तो पण आपल्या घरातनं लवकर जाईल. तर <laughs> बुधग्रह हा यासाठी आहे. तर सगळ्यात पहिला साबण आपल्याला वापरायचा आहे तो हा वापरायचा आहे. मुलांच्या बुद्धीमध्ये, आपल्या बुद्धीमध्ये बुधग्रहाची ताकद आपल्याला मिळते, म्हणून हा ग्रह हा साबण आपण सगळ्यात पहिल्यांदा वापरायचा आहे. बुध झाल्यावर आपल्याला सुरुवात करायची आहे ती गुरु सोपची. गुरु सोप म्हणजे हा चंदन, मध आणि चंदनाचा केलेला, केशराचा केलेला सोप. तर हा दुसऱ्यांदा वापरायला सुरुवात करायची आहे. कुठल्याही वारी कुठलेही साबण वापरू शकता. सुरुवातच करणार असाल तर हिरवा साबण हा बुधवारपासून वापरायला सुरुवात करा, हा साबण गुरुवारपासून वापरायला सुरुवात करा. तो साबण पूर्ण संपल्यावर हा साबण काढा. बघा तुमच्या घरामध्ये आणि आंघोळीच्या वेळी स्वतःला अफर्मेशन देत जा की ही माझ्या अंगात जेवढी निगेटिव्ह ऊर्जा आहे, निगेटिव्ह विचार आहेत, हे सगळे वाहून जात आहेत. मी भाग्यशाली आहे, मी तंदुरुस्त आहे, ज्या काही तुमच्या अपेक्षा असतील, मी धनवान आहे, या अफर्मेशन आंघोळ करताना देत जा. म्हणजे हा साबण वापरायचा आहे तुम्हाला दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा वापरायचा आहे तुम्हाला हा साबण. हा आहे शुक्र सोप, म्हणजे याच्यावर एनर्जी दिली आहे मी शुक्राची, तर हा साबण वापरायचा आहे शुक्रवारपासनं. पैसा समृद्धीवर हा आहे व्हाईटनिंग सोप. तर याचं नावच तेवढ्यासाठी आहे की शुक्र मजबूत असेल तर आपल्या चेहऱ्यावर ब्युटी ही कायम राहते. अगदी म्हातारपणापर्यंत सुद्धा रेखासारखे काही जण अजूनही तरुण दिसतात. तर त्यासाठी आहे हा शुक्र सोप किंवा हा आहे आपला व्हाईटनिंग ब्युटी सोप. तर हा वापरायला सुरुवात करा तीन नंबरला आणि सगळ्यात शेवट चार नंबरला हा सोप वापरायला करा उपटन सोप. नवी ग्रहांचं सार आहे ह्याच्यामध्ये, निगेटिव्ह ऊर्जेपासून सर्व काही घालून टाकतो तो उपटन सोप. तर हा सगळ्यात शेवटी वापरा आणि त्याच्यानंतर वापरा की आपला एंजल ब्युटी सोप जो अजून तरी तुम्हाला ह्याच्यावर फ्री मिळत आहे, लवकरच तो बंद होणार आहे, तर तो सुद्धा ह्याच्या ह्याच्यानंतर तुम्ही तो काही ब्युटी सोप आहे तो कुठल्याही प्रकारचा ग्रह हे नाहीये, त्याच्यामुळे तोही तुम्ही वापरू शकता. आता साबणांमध्ये काय राहिलं तर नवग्रह चौकीबरोबर जो नवग्रह सोप मिळत आहे तो कसा वापरायचा आहे, तर तो तुम्ही रविवारी वापरायला चालू करून अख्ख्या घरात सगळ्यांनी वापरून टाका. तो सोप संपेल तेव्हा दुसरा सोप काढू शकता. ओरा सोपला सगळ्यांनी वापरा. अमावस्येच्या आधी तुमच्यापर्यंत सोप कसे पोचतील हे बघा. ऑफर आहे तोपर्यंत घ्या. दोन ते तीन दिवसात ओरा सोपची ऑफर संपणार आहे. ओरा सोप मी मोठा शंभर ग्रॅममध्ये बनवत आहे, त्यामुळे त्याची किंमतही वाढीव असेल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. ज्यांना साबणाबद्दल काही शंका होत्या त्या शंका गेल्या असतील. अशा श- शंका तुमच्या मी एक एक नंतर तुम्हाला व्हिडिओच्या शेवट सांगत जाईल. त्याचप्रमाणे धमाकेदार चालू आहे याचं बुकिंग, जी पायराईडची प्लेट तुम्हाला एवढी आवडली आहे त्यासाठी खूप खूप धन्यवाद. कारण खरंच ही गोष्ट आहे की लक्ष्मी आधी तो पायराईड, त्याच्यावर लक्ष्मीचं यंत्र आणि त्याच्यावर एवढासा सुंदरसा मंत्र, हे कॉम्बिनेशन तुम्हाला कुठेही मिळणार नाहीये माझ्याशिवाय. यानंतर जे घडवेल ती कॉपी असेल, पण आजपर्यंत मार्केटमध्ये हे जर आहे, हे जर मला कोणी दाखवून दिलं तर ही फ्रेम मी त्याला फुकट देईन. एवढं माझं माझ्या बुद्धीवर आणि माझ्या कामावर माझं चित्त असतं की माझ्यासारखं कोणी बनवलं तर त्याच्यात काय करायचं ते करायला मी रिकामी असते. पण इथं आत्ता बघा तुम्ही की ही प्लेट आपल्या घरात अतिशय गरजेची आहे. आपल्याला जर आकर्षण क्षमता वाढवायची असेल, विचाराची शक्ती वाढवायची असेल, पैसा कसा कमवावा ह्याच्या डोक्यामध्ये कल्पना याव्या असं वाटत असेल तर हे गरजेचं आहे. तर वरती दिलेल्या नंबरवर जे काही तुम्हाला हवं आहे, तारीख आली आहे पंचवीस, ऑफरचे दिवस राहिले आहेत पाच. जे जे मेसेज करतील ताई आम्हाला पाहिजेच आहे, तर असं पाहिजेच आहे हा मेसेज तुमचा असेल तर ऑफर संपल्यावर मी तुमचा मेसेज बघितला तरीसुद्धा मी तुम्हाला ऑफरमध्ये देईन. एक तारखेच्या आत हे मेसेज आले आणि मी नाही बघितले तर मी तुम्हाला ऑफरमध्ये देईन. एक तारखेच्या पुढच्या कुठल्याही मेसेजला कोणत्याही प्रकारची ऑफर मिळणार नाही. सगळे पहिले रेट आपले चालू होणार आहेत. तर पाच दिवसाचा तुम्हाला काय लाभ घ्यायचा तो तुम्ही घेऊ शकता. चला, आजचा व्हिडिओ सुद्धा झालाच मोठा, इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.